सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग बत्तीस. तिघांसाठी कप भरले आणि बाहेर आली. राजश्री मुलांना घ्यायला निघाली होती. कॉफी केलीस का गं? मगाशी आशाला सांगितलं आणि ती विसरून गेली, राजश्री म्हणाली. हो, तुम्हाला देऊ का? मायाने विचारले. थोडी चालेल. तीनच कप आहेत का? असू देत मग, राजश्री मानभावीपणे बोलली. तुम्ही घ्या, मला नसली तरी चालेल. मायाने तिसरा कप राजश्रीच्या हातात दिला. बरं वाटलं अगदी. अर्जुन, तू घे ना कॉफी, राजश्री म्हणाली. आम्ही शेअर करतो. माया, कर सुरुवात. अर्जुनने मायासमोर कॉफीचा मग धरला. त्याच्या या कृतीने भारावलेल्या मायाने कॉफीचा एक घोट घेतला. तेथे तिने हातानेच पुरे असं दाखवलं. अर्जुनने ती उरलेली कॉफी प्यायला सुरुवात केली, ज्याची कोणालाच अपेक्षा नव्हती. मी आलो कपडे बदलून. कॉफीचा कप खाली ठेवत अर्जुन वर जायला निघाला. माया विश्वासरावांजवळ जाऊन बसली. सॉरी बाबा, ते मगाशी डोकं खूप दुखत होतं, काही सुचत नव्हतं म्हणून बोलायला आले नाही. आताही काही नकोच बोलूस. तो वर गेला आहे, त्याला काय हवं नको ते बघ आणि मग खाली ये, गप्पा मारू. विश्वासरावांना मायाशी नीट बोलताना बघून राजश्रीला राग आला, पण तो न दाखवता कॉफी पिऊन ती उठली. आशाने स्वयंपाक केला आहे, कुकर लावायचा आहे फक्त. जमेल ना? नाहीतर अर्जुन बोलायला यायचा, माझी बायको एवढ्या उशिरा नाटकाची प्रॅक्टिस करून आली आणि तू कामाला लावलंस. नाही वहिनी, मी लावते, राजश्रीच्या बाकीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत माया म्हणाली. राजश्री जाताच विश्वासरावांनी मायाकडे बघितले. या घरात तुला लवकरात लवकर तुझी स्वतःची जागा निर्माण करायची आहेस, विश्वासराव गंभीरपणे बोलले. बाबा. मायाला समजत नव्हतं त्यांना काय म्हणायचं आहे ते. माझा अर्जुन खूप साधा आहे. तो बाहेर कितीही व्यवहार करू देत, घरातले छक्के पंजे त्याला नाही समजत. म्हणजे? काही झाल्याशिवाय तू मला भेटायला येणार नाही हे मला माहीत आहे. तुझे लाल झालेले डोळे काही सांगू बघतात. दुपारी घरात झालेली आवरावर कानावर आली होती, पण ते लोण तुझ्या खोलीत जाईल असं वाटलं नव्हतं. तुम्ही नका टेन्शन घेऊ. मायाला समजतच नव्हतं यावर काय बोलायचं ते. टेन्शन घ्यायलाच हवं, जाऊ देत. तू आधी तो काय म्हणतो ते बघ. मगाशी स्वारी फुगलेली होती. हो का, बघते. माया तिथून उठली खरी, पण अर्जुन कशामुळे चिडला आहे याची तिला काहीच माहिती नव्हती. ती खोलीत गेली. तो फ्रेश होऊन आला होता. टॉवेलवर असलेल्या त्याला बघून तिने आ वाचला. ती त्याला बघून ओरडणार तोच त्याचे लक्ष तिच्याकडे गेले. परत त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला. यार, किती ओरडतेस तू सतत. माझ्यात काय प्रॉब्लेम आहे? ऑ ऑ माया बोलण्याचा प्रयत्न करत होती.
काय प्रॉब्लेम आहे माझा? अर्जुनने विचारले. अर्जुन हात काढत नाही म्हटल्यावर माया त्याला जोरात चावली. आऊच! त्याने हात झटकला. कधीच सांगते आहे हात सोडा म्हणून, पण नाही, बडबड करत राहायचं नुसतं. आणि मी ओरडते म्हणजे जेव्हा मी कपडे बदलत असते तेव्हा तुम्ही अचानक समोर येता म्हणून दचकायला होतं. सवय करून घे याची, अर्जुन पुटपुटला. तो काय बोलला हे मायाला ऐकू आलं नाही. त्याने ती अजूनच चिडली. आणि हे दुसरं सतत तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटायचं. समोरच्याला समजू तरी द्या, पण नाही. तू वर कशासाठी आली होतीस? तिच्या बडबडीला कंटाळलेल्या अर्जुनने विचारले. ते बाबा म्हणाले तुम्ही आलात तेव्हा तुमचा मूड ऑफ होता, त्यांनीच वर पाठवलं मला, नाहीतर खालीच बसणार होते त्यांच्याशी ग बोलत. माया असं म्हटल्यावर अर्जुनला त्या मल्हारची आठवण झाली. माझा काही मूड ऑफ वगैरे नव्हता. मला एक सांग, तुमच्याकडे कोणी मुली नाहीत का ज्यांना गाडी चालवता येते? असते तर काय हवं होतं? पण मल्हार म्हणाला ना मला रोज सोडायला येतो म्हणून. कसं दिसतो हा मल्हार? आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही असं दाखवत अर्जुन आरशात बघून केस सेट करू लागला. देख ना आहे उंच मस्त बॉडी वगैरे बनवली आहे, माया सांगू लागली. तू कशाला त्याची बॉडी बघायला गेलीस? बघायला जायची काय गरज आहे, दिसतेच की. उगाच का कॉलेजमधल्या मुलींचा तो क्रश आहे तुझा सुद्धा? अर्जुन कपडे घालायचं विसरला. माझा चांगला मित्र आहे तो, तो म्हणाला म्हणून तर नाटकात काम करते आहे मी, नाहीतर मी आणि नाटक. फक्त मित्रच आहेत ना? अर्जुनचं खोचक बोलणं मायाला समजलं. मगाशी राजश्रीच्या बोलण्याचं जेवढं वाईट वाटलं नाही तेवढं तिला त्याच्या बोलण्याचं वाईट वाटलं. त्याला काहीच प्रत्युत्तर न करता ती तिथून निघाली. अर्जुन तिच्याकडे बघतच राहिला. बाकीच्यांशी तासन तास बोलत राहते आणि मी जरा काही बोललो की नाकावर राग. काय विचारलं मी? तो मल्हार फक्त मित्रच आहे का? जाऊ देत, गेली उडत. कपडे घालत अर्जुन म्हणाला. माया खाली आली. येताना ती स्वतःशीच बडबडत होती. नाव मोठं लक्षण खोटं अशी गत आहे ही. एक जण बोलायची संधी सोडत नाही. जशी वहिनी तसाच तिचा हादीर. अरे देवा, यांच्या नादात कुकर लावायचा राहिला. मुलं येतील थकून. माया पटपट पायऱ्या उतरून खाली आली. तिने आधी कुकर लावला आणि तिथेच काहीतरी बघत राहिली. तिला समोर कुरमुरे दिसले. तशीच तिला भूक लागलीच होती. जेवायला अजून वेळ लागणारच होता. तिने पटकन कुरमुऱ्यांना फोडणी टाकली. एक स्वतःसाठी आणि विश्वासरावांसाठी डिश भरली. बाबा हे तुमच्यासाठी, त्यांच्या हातात डिश ठेवत ती म्हणाली. हे काय? विश्वासरावांनी हसत विचारले. टाइमपास. कसं चालू आहे तुमचं नाटक? छान बाबा. तुम्ही याल ना नाटक बघायला? मायाने विचारले. मी मला कोण सोडणार तिथे? मी आहे ना, मी स्पेशल पास घेते तुमच्यासाठी, काकांसाठी. त्याला यायला मिळेल की नाही माहीत नाही, पण विचारते त्याला. पासच नाही म्हणत.
कॉलेजच्या नाटकाचं बाहेरच्या लोकांना येऊ देतात का हे असं म्हणायचं होतं. कॉलेजचं कुठं बाबा, इंटर कॉलेज आहे म्हणून तर सगळे एवढी मेहनत करत आहेत. हे शेवटचं वर्ष आहे, या वर्षी ट्रॉफी हवीच आहे, माया बोलत होती. काय खाता एकटेच? अर्जुनने विचारले. मायाने त्याच्याकडे बघितलंच नाही. कुरमुरे खाणार का? विश्वासरावांनी विचारले. भूक लागली होती मला. अर्जुन मुद्दाम मायाच्या समोर बसला. ती आता मुद्दाम खाली बघून खायला लागली. काही खाल्लं नाहीस का? वेळच नव्हता. काय रे हे, ज्या पोटासाठी आपण धावपळ करतो तेच भरत नसेल तर काय फायदा? विश्वासराव हळले. माया तरीही जागेवरून उठली नाही. प्रकरण फारच गंभीर झालं आहे हे समजून अर्जुन तिथून उठला. मी घेतो हाताने. अर्जुन कुरमुरे घेऊन आला. कुरमुरे तिखट नाही का लागत तुम्हाला? एक घास खाताच अर्जुन म्हणाला. त्याने लगेच हा हू सुरू केलं. इतका वेळ त्याच्याकडे बघायला तयार नसलेली माया त्याला तिखट लागलं म्हटल्यावर ताटकन उठली. तिने त्याला समोरचं पाणी दिलं. तो थोडा शांत झाल्यावर ती म्हणाली, मी काही तिखट केले नव्हते हो ना बाबा? माझ्याच कुरमुऱ्यात मग तिखटाचा जाळ झाला असावा. अर्जुन तिरक्या नजरेने बघत म्हणाला. मी कशाला असं करेन? मायाने विचारले. मी नाव घेतलं का? तुम्ही दोघं नंतर भांडाल का? तुमच्या बोलण्यात कुकरच्या किती शिट्ट्या झाल्या हेही समजलं नाही, विश्वासराव म्हणाले. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.